बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मुंबई नाशिक महामार्गावर कसारा बायपासला टँकरला भीषण आग. तब्बल तीन तासाच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात. दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी मुंबई नाशिक महामार्गाजवळ मोखावणे फाट्यासमोर रात्री नऊ चाळीसच्या सुमारास एका टँकरला भीषण आग लागली होती. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन टीम कसारा शहापूरचे श्याम धुमाळ, विनोद आयरे, दत्ता वाताडे, राजू चव्हाण, वीरू ठाकूर, अक्षय राठोड, सागर वेखंडे, किरण वेखंडे, बबलू वेखंडे, लीलाधर कोर मदतीसाठी उपस्थित होते. तसेच पोलीस पाटील पांडुरंग भोईर, आप्पा शिंदे, स्थानिक तरुण हॉटेल गॅरेज चालक, जिंदाल समूह अग्निशमन, एन एच आय अग्निशमन, भिवंडी अग्निशमन व कसारा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी गावित व कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान टीमचे सदस्य ग्रामपंचायत मोखावणे उपसरपंच शरद वेखंडे यांचे पाणी टँकर उपलब्ध करण्यासाठी महत्त्वाचे सहकार्य लाभले. पाणी वेळीच उपलब्ध झाल्याने आगीवर नियंत्रण ठेवण्यात आले. या दरम्यान शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे व D Y S P Milind Shinde यांनी घटनास्थळी पाहणी करून घटना समजताच फोनवर संपर्क करीत उपाययोजनाबाबत मदत केली. केमिकल एक्सपर्ट धनंजय भाऊ यांनी आवश्यक ते सहकार्य केले.